तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सध्या मुंबईच्या म्हाडाची लॉटरी आहे आणि त्यासाठी जे जे काही ठिकाणं सांगितले आपण प्रत्येक ठिकाणी जाऊन साईट व्हिजिट करत आहोत. तर आपण मागे बघताय तुम्ही मित्रांनो, हीच आहे जी खडकपाडा जे काही दिंडोशी या ठिकाणी आहे तिथेसुद्धा 1 BHK आणि 2 BHKची घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आणि आज आपण या प्रकल्पाचा सविस्तर आढावा पाहणार आहोत आणि बघणार आहोत की नेमकं येथील लोकॅलिटी, येथील सॅम्पल फ्लॅट नेमका कसा आहे तो. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, खडकपाडा दिंडोशी या ठिकाणी प्रथमच म्हणजे बऱ्याच दिवसानंतर या ठिकाणी म्हाडाची लॉटरी येणार आहे आणि या लॉटरी अंतर्गत 1 BHK आणि 2 BHKची घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत. पाऊस चालू आहे मित्रांनो, थोडं कॅमेऱ्यावरती पाऊस पाणी पडतंय. मी तुम्हाला आतमध्ये घेऊन जातो आणि दाखवतो नेमकं येथील सॅम्पल फ्लॅट कसा आहे तो. चला
तर आता प्रथम आपण या प्रकल्पाची माहिती पाहूया मित्रांनो. संकेत क्रमांक आहे 479, जो 1 BHK flat आहे. Shivneri cooperative housing society, Khadakpada, Dindoshi, Malad पूर्व, मुंबई असा याचा पत्ता आहे. उपलब्ध घरे आहेत मित्रांनो 87, सगळी घरे 1 BHK स्वरूपाची आहेत. चटई क्षेत्रफळ आहे मित्रांनो 43.33 स्क्वेअर मीटर, अर्थातच 466 स्क्वेअर फीट आणि किंमत आहे 64,12,584 रुपये. या घरांची जर स्थिती पाहिली तर या घरांचं बांधकाम सध्या सुरू आहे. यानंतर स्कीम कोड क्रमांक त्याच ठिकाणी 480, शिवनेरी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी, त्या ठिकाणी मित्रांनो 2 BHKचे एकूण 46 घरे उपलब्ध आहेत. चटई क्षेत्रफळ आहे मित्रांनो 59.56 स्क्वेअर मीटर, अर्थातच 641 स्क्वेअर फीट आणि किंमत आहे 86,11,924 रुपये. या घरांचं काम सध्या सुरू आहे, कारण 1 BHK आणि 2 BHK दोन्ही प्रकारची घरे एकाच इमारतीमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. तर आता आपण फ्लोअर प्लॅन पाहूया मित्रांनो. जो काही फ्लोअर प्लॅन त्यांनी दिलेला आहे, म्हणजे खडकपाड्याचा फ्लोअर प्लॅन 1 BHK आणि 2 BHKचा, नेमकं ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी तुम्ही जो फ्लोअर प्लॅन मी डाउनलोड करून घेतो पहिलं आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यावरती डिस्कशन करूया. इथे फ्लोअर प्लॅन दिलेत मित्रांनो त्यांनी माहिती पुस्तिकेमध्ये किंवा जे काही ऑनलाईन जाहिरात आहे त्या जाहिरातीमध्ये सगळे फ्लोअर प्लॅन्स त्यांनी प्रॉपरली दिलेले आहेत. हे मी डाउनलोड केल्यानंतर मी तुम्हाला दाखवतोय. तत्पूर्वी काही इमेजेससुद्धा त्यांनी अपलोड केलेले आहेत, त्या इमेजेस मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. सॅम्पल फ्लॅट तर आपण पाहिलेलंच आहे, पण इथे त्यांनी रिअल ॲक्च्युअल ज्या इमेजेस आहेत सॅम्पल फ्लॅटच्या त्यासुद्धा त्यांनी दिलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अशा प्रकारच्या हे इमेजेस आहेत.
आता तो फ्लोअर प्लॅन मी ओपन केलेला आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी फ्लोअर प्लॅनमध्ये. तर इकडे बघा, इथून एंट्रन्स आहे, इमारतीचा मेन एंट्रन्स आहे. या साईडने एंट्रन्स एंट्री केल्यानंतर ही पूर्ण तुम्हाला लॉबी मिळणार आहे. 2.85 मीटर एवढी ती लॉबी आहे या ठिकाणी. इथे डक्ट आहेत मित्रांनो, इलेक्ट्रिक डक्ट आहेत. 2 लिफ्ट या ठिकाणी देण्यात आलेले आहेत, म्हणजे या ठिकाणी लिफ्ट आहेत, या ठिकाणी स्टेअरकेस देण्यात आलेले आहेत. या ठिकाणी RCC केलेला आहे. आता इकडे बघा, या ठिकाणी 1 BHKची घरे आहेत इकडे, आणि इकडे सुद्धा 1 BHKची घरे देण्यात आलेली आहेत आणि समोर इकडे 2 BHKची घरे देण्यात आलेली आहेत. म्हणजे स्ट्रक्चर प्रॉपरली समजून घ्या. मी तुम्हाला जो सॅम्पल फ्लॅट दाखवणार आहे तो हा एक आहे इकडे या साईडला, हा एक तुम्हाला मी रूम दाखवणार आहे आणि दुसरा हा रूम मी तुम्हाला दाखवणार आहे, कारण सध्या इथे जाण्यासाठी परमिशन नाही मित्रांनो. तुम्हाला सध्या तरी सॅम्पल फ्लॅट ओपन करणार म्हणजे लवकर केला जाणार आहे असं मला समजलं, पण ॲक्च्युअल जे घरांचं काम सुरू आहे इथे सॅम्पल फ्लॅट इथे बनवण्यात आलेला आहे आणि सॅम्पल फ्लॅट फक्त 1 BHKचाच त्यांनी बनवलेला आहे, म्हणून मी दोन्ही सॅम्पल फ्लॅट तुम्हाला दाखवणार आहे, पहिला हा आणि दुसरा हा. आणि जर तुम्ही व्हिजिट करायला गेला तर इथे पहिल्या मजल्यावर इथे हा सॅम्पल फ्लॅट बनवण्यात आलेला आहे. जे तुम्ही फोटो बघताय ते इमेजेस बघताय ते इथून घेतलेल्या आहेत. आता पुढे आपण पाहूया नेमका सॅम्पल फ्लॅट कसा आहे तो. एकंदरीत तुम्हाला लक्षात आलं असेल मित्रांनो याचं स्ट्रक्चर, तरी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, समजलं नसेल तर. 1 BHKचं स्ट्रक्चर बघा कसं आहे. इथून आपल्याला एंट्री करायची आहे. एंट्री केल्याच्या नंतर इथे तुम्हाला लिव्हिंग रूम मिळतोय. लिव्हिंग रूमच्या नंतर इकडे जो काही कार्पेट एरिया आहे 45.69 कार्पेट एरिया आहे. इथे डायनिंग हॉल आहे मित्रांनो, डायनिंग एरिया तुम्हाला दिलेला आहे तुम्हाला. आणि त्यानंतर इकडे किचन आहे. इकडे वेस्टर्न टाईप टॉयलेट बाथरूम देण्यात आलेले आहे. इकडे वेस्टर्न टाईप इकडे टॉयलेट बाथरूम देण्यात आलेलं आहे, बाथरूम आहे, इकडे टॉयलेट बाथरूम आहे. इथे बेडरूम देण्यात आलेला आहे. कुठल्याही प्रकारची बाल्कनी या घरांना देण्यात आलेली नाहीये. आता 2 BHKचा फ्लॅट पाहूया. तर हाच दिसतो मित्रांनो तुम्हाला 2 BHK. थोडा याला मला म्हणजे प्रॉपरली हे होत नाहीये. तर इथे बघा, इथे एंट्री केल्यानंतर 59.56 स्क्वेअर मीटर त्याचा कार्पेट एरिया आहे. अर्थातच 641 स्क्वेअर मीटर स्क्वेअर फीट खूप मोठा एरिया आहे. 650 एरियाचा हे घर आहे. इथून एंट्री करायची आहे. इथे हॉल आहे, हॉलच्या नंतर इथे किचन आहे, इथे डायनिंग हॉल आहे, डायनिंग आणि किचन. त्यानंतर इकडे बेडरूम आहे आणि इकडे मास्टर बेड देण्यात आलेला आहे. इथे दरवाजा आहे मित्रांनो बेडरूमचा आणि इकडे मास्टर बेड आहे, टॉयलेट बाथरूम, इथे बेडरूम, ही नॉर्मल बेडरूम आहे जे कॉमन बेडरूम आहे आणि इकडे टॉयलेट बाथरूम देण्यात आलेला आहे आणि इकडे विंडो आहे. म्हणजे एकंदरीत हे एक सॅम्पल फ्लॅट आपण आता पाहणार आहोत. म्हणजे एकंदरीत तुम्हाला स्ट्रक्चर किंवा जे काही महत्त्वाचे बाबी आहेत ते तुम्हाला नक्कीच समजलेल्या असतील.
आता आपण हा जो काही मी जसं सांगितलं की 1 BHKचा जो काही सॅम्पल फ्लॅट आहे तो आपण सर्वप्रथम पाहूया. तर या ठिकाणी मित्रांनो जे काही फ्लॅट्स उपलब्ध आहेत त्यांचं सध्या बांधकाम सुरू असल्यामुळं सुरक्षेच्या कारणास्तव तिथे तुम्हाला जाता येणार नाही, पण लवकरच ते सुरू केला जाईल असं मी सांगितलं, लवकर ओपन केला जाणार आहे. हा मित्रांनो तुम्ही पाहू शकता या ठिकाणी बेडरूम 1 हा लिव्हिंग रूम आहे, हॉल आहे. लिव्हिंग रूम अतिशय चांगला आहे, म्हणजे घरे बऱ्यापैकी खूप चांगली आहेत मित्रांनो. किचन प्रशस्त आहे, खूप चांगली जागा किचनमध्ये देण्यात आलेली आहे, डायनिंग प्लेस दिलेली आहे,
त्याशिवाय जे टॉयलेट बाथरूमसाठी जे पॅसेज बघता तुम्ही इथे आहे. बेडरूमसुद्धा खूप मस्त, म्हणजे कमी जागेमध्ये चांगला बनवण्याचा त्यांनी प्रयत्न नक्कीच केलेला आहे. या ठिकाणी सुद्धा इकडे टॉयलेट बाथरूम कॉमन देण्यात आलेले आहे, तुम्ही पाहू शकता. तर एकंदरीत तुम्हाला जर रेंटने द्यायचं असेल किंवा पुढे तुम्हाला स्वतः राहायचं असेल तर उत्तम पर्याय आहे. चांगली तुम्हाला कनेक्टिव्हिटी मिळणार आहे, चांगल्या गोष्टी या ठिकाणी मिळणार आहेत. म्हणून बऱ्यापैकी खूप चांगलं लोकेशन आहे. आता 2 BHKचा फ्लॅट कसा आहे बघूया. अशा प्रकारचा 2 BHK flat आहे मित्रांनो. तर आतमध्ये एंट्री केल्यानंतर तुम्ही इथून एंट्री करायची आहे. 2 फ्लॅट आहेत एकाला एक लागून. तर एंट्री केल्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथून सध्या त्या घरांचं काम सुरू असल्यामुळे तुम्हाला थोडे घरं वेगळी दिसतील. अंडर कन्स्ट्रक्शन आहे मित्रांनो, काम सध्या सुरू आहे तिथं. हा लिव्हिंग रूम आहे, तुम्ही पाहू शकता. लिव्हिंग रूमच्या नंतर बाजूला डायनिंग दिलेला आहे. मोकळा पॅसेज, खूप मोकळी जागा सोडलेली आहे मित्रांनो घरामध्ये. खरं तर त्याच्यामध्ये एक रूम झाला असता. तर इथे किचन बघा तुम्ही, किचनसुद्धा अतिशय प्रशस्त असं दिलेलं आहे. म्हणजे त्या मानाने एरिया दिलेला आहे, हवेशीर दिलेला आहे. उजेड किंवा हवा जे म्हणतो आपण, ज्या आवश्यक बाबी आहेत त्या इथे देण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. म्हणून कुठेतरी म्हाडाच्या कन्स्ट्रक्शनमध्ये इम्प्रूव्हमेंट बऱ्यापैकी झाल्याचे दिसून येते. तर इथे तुम्ही किचन पाहू शकता. पॅरलर किचनचा ओटा जो पाहू शकता तुम्ही, नॉर्मल ओटा दिलेला आहे. इथे तुम्हाला डायनिंग मिळणार आहे. डायनिंगच्या नंतर पुढे तुम्हाला टॉयलेट बाथरूम दिलेला आहे, जे कॉमन टॉयलेट बाथरूम या ठिकाणी तुम्हाला दिसतंय. आणि कॉमन टॉयलेट बाथरूमच्या नंतर पुढे तुम्हाला पहिला 1 BHK मिळणार आहे, पहिला बेडरूम मिळणार आहे. तर तुम्ही पाहू शकता हा फर्स्ट बेडरूम आहे. इथे सुद्धा खिडक्या अतिशय मोठ्या आहेत मित्रांनो, प्रशस्त असे खिडक्या आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला उजेड आणि हवेचा अजिबात प्रॉब्लेम येणार नाही. आणि बाहेरची लोकॅलिटी तुम्ही पाहू शकता, सुंदर अशी लोकॅलिटी आहे. बाहेर शांतता खूप आहे, तुम्हाला जास्त डिस्टर्बन्स होणार नाही आहे. माझ्यासारखी यूट्यूबरसाठी तर अशी ठिकाणं खूप चांगली असतात जिथे सायलेंट असतं. हे दुसरा 2 BHK पहा मित्रांनो, इथे 2 BHK जो सॉरी 2 बेड जो दुसरा बेडरूम पहा कसा आहे. हा सुद्धा बेडरूम बऱ्यापैकी मोठा आहे, खिडकीसुद्धा मोठी आहे. म्हणजे एकंदरीत सर्व बाबीचा विचार करून घरे बनवण्याचा पुरेपूर प्रयत्न म्हाडाकडून केल्याचं याच्यावरून दिसून येत आहे. म्हणून बाहेरची लोकॅलिटी पहा तुम्ही, गोरेगावची, इतर काय मालाड दिंडोशीची लोकॅलिटी तुम्ही पाहू शकता. आणि म्हणून बऱ्यापैकी डेव्हलपमेंट सुरू आहे इकडे. बऱ्यापैकी नवीन नवीन बिल्डर्स इकडे येत आहेत, त्यांचे प्रकल्प घेऊन रहेजासारखे बिल्डर्स इकडे येत आहेत. इकडे टॉयलेट बाथरूम आहे, मास्टर बेडचा जो टॉयलेट बाथरूम आहे, टॉयलेट इकडे आहे मास्टर बेडरूम समटीचा, आणि इथे मास्टर बेडरूमचा दरवाजा दिलेला आहे. तर अशा प्रकारचं खूप प्रशस्त अशी घरे आहेत मित्रांनो, नक्कीच तुम्ही या ठिकाणी अप्रोच करू शकता. खूप म्हणजे मुंबईसारख्या सेंट्रल लोकेशनला ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. यानंतर महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो प्रकल्पापासूनचं अंतर. तर बघा, गोरेगाव रेल्वे स्टेशन आहे 3.7 किलोमीटर अंतरावरती, मालाड रेल्वे स्टेशन 4 किलोमीटर अंतरावरती, दिंडोशी metro station 2.5 kilometre, Aarey colony metro station 2.7 kilometre, Dindoshi bus स्थानक 1.4 किलोमीटर अंतरावरती आहेत. आता उपलब्ध सोयीसुविधा पहा काय काय आहेत. ओबेरॉय मॉल आहे मित्रांनो, तिथून 1.7 किलोमीटर अंतरावरती. अर्थात जे वेस्टर्न एक्सप्रेस हायवे आहे, पश्चिम द्रुतगती महामार्ग, तो सुद्धा 1.7 किलोमीटर अंतरावरतीच आहे. फिल्म सिटी जे दादासाहेब फाळके चित्रनगरी, गोरेगाव फिल्म सिटी ज्याला म्हणतो, ती आहे 3 किलोमीटर अंतरावरती. याच्यामुळे तुम्हाला बऱ्यापैकी रेंट तिथे मिळू शकते मित्रांनो.
छोटा काश्मीर आहे 2.2, जे पिकनिक स्पॉट आहे 2.2 किलोमीटर अंतरावरती जे आरे कॉलनीमध्ये आहे. ओबेरॉय इंटरनॅशनल स्कूल 1.9 किलोमीटर अंतरावरती आहे. आणि NNP waterfall, जर तुम्हाला पिकनिकची सवय असेल, तुम्हाला हिंडायची सवय असेल तर जवळच तुम्हाला निसर्गरम्य ठिकाण उपलब्ध आहे मित्रांनो. आणि तिथे NNP वॉटरफॉलसुद्धा आहे जे 1.1 किलोमीटर अंतरावरती आहे. तर चला तर आता आपण मित्रांनो पाहूया नेमका जो काही आपला म्हाडाचा प्रकल्प आहे, खडकपाडा येथील म्हाडाचा प्रकल्प कुठे आहे? कारण मालाडचा जो काही दिंडोशी विभाग आहे त्याच ठिकाणी हा प्रकल्प आहे. तसं आपण अनेकदा माहिती पाहत आलेलो आहोत. पण नेमकं लोकेशन संदर्भात अनेकांनी विचारलं होतं की सर गुगल लोकेशनचा आम्हाला सांगत चला, मॅपचा समावेश करत चला. आपण सातत्यानं प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण मॅपचा समावेश करत असतो. तर तुम्ही पाहू शकता हा पूर्ण एरिया मित्रांनो गोरेगाव मालाड हा एरिया आहे. इथे कांदिवली, मालाड, गोरेगाव, अंधेरी हा एरिया आहे. तर इकडे तुम्हाला आरे कॉलनीच्या बाजूलाच इथे हा जो एरिया दिसतो इथे ते म्हाडाचा कॉम्प्लेक्स आहे. जर मी अजून थोडं झूम इन करतो, आता तुम्ही पाहू शकता इकडे गोरेगाव स्टेशन आहे, इकडे कुरार विलेज आहे आणि गोरेगाव स्टेशनपासून तुम्हाला अगदी जवळ म्हणजे साधारणतः 2-3 किलोमीटर अंतरावरती हा प्रकल्प आहे. इथे दिंडोशी हा एरिया आहे मित्रांनो, हा पूर्ण इतरत्र हा दिंडोशी एरिया आहे, पूर्ण दिंडोशी. इकडे मालाड ईस्ट, इकडे मालाड वेस्ट. तर मालाड ईस्टपासून जे Mumbai Pune sorry western express highway आहे, पश्चिम द्रुतगती महामार्ग, जिथे ओबेरॉय मॉल आहे, ओबेरॉय मॉलमधून तुम्हाला आतमध्ये जायचं आहे. आणि समोर आतमध्ये गेल्याच्या नंतर इथे ही जी काही ट्रँग्युलर इमारत दिसते मित्रांनो, SAS furniture असं लिहिलेलं आहे. तर SAS furniture तिथे दुकान असेल कदाचित, पण या बिल्डिंगचं अजून लोकेशन अपडेट केलेलं नाही आहे. तर ही जी इमारत दिसते हीच आहे जी म्हाडाची इमारत आहे, जी खडकपाडा या ठिकाणी आहे. शिवनेरी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी असं आहे मित्रांनो, खडकपाडा रोड असं त्याला नाव दिलेलं रोडचं. तर एकंदरीत आजूबाजूच्या लोकॅलिटीचा आपण विचार केला तर फुल आहे, पूर्ण भरलेला आहे, म्हणजे असं गावाच्या बाहेर आहे किंवा शहराच्या बाहेर आहे असं अजिबात नाही आहे. आणि इकडे तुम्ही पाहू शकता इकडे संपूर्णपणे म्हाडाची कॉलनी आहे, जी नागरी निवारा आपण म्हणतो, नागरी निवारा कोऑपरेटिव्ह सोसायटी संपूर्णपणे इकडे आहे. इथे थोडा झोपडपट्टीचा एरिया आहे, पण बाकीचा जर विचार केला मित्रांनो तर इकडे रहेजा कॉम्प्लेक्स आहे. म्हणजे मार्केट रेट खूप चांगला आहे इकडचा. तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल, राहायचं असेल तरी उत्तम लोकेशन आहे मित्रांनो. एकदम त्याला काहीच तुम्हाला विदाऊट टेन्शन, विदाऊट थिंकिंग, म्हणजे तुम्ही काहीही न विचार करता या ठिकाणी अर्ज करू शकता. इकडे रहेजा जे कॉम्प्लेक्स आहे, पूर्णपणे रहेजा कॉम्प्लेक्स आहे आणि त्या कॉम्प्लेक्सला लागूनच हा प्रकल्प उपलब्ध केला जातोय. अतिशय महत्त्वाचं मला सांगायचं मित्रांनो, त्याच्या समोरच एक सोसायटी आहे. इथे जर तुम्ही पाहिली तर सामना कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी इथे आहे आणि म्हणजे त्या प्रकल्पाच्या अगदी समोरच आहे. मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे याच्या संदर्भात जे काही मार्केट रेट आपण पाहतोय की सामना जर इथे जर तुम्ही मार्केट रेटचा विचार केला तर 386 कार्पेट एरियाचं वन फ्लॅट म्हणजे 1 BHK flat, 386 carpet एरियाचा 1 BHK flat तुम्हाला मिळतोय 1 करोड 40 लॅक, 1 कोटी 40 लाखाला आहे. आणि आपला जो काही म्हाडाचा फ्लॅट आहे इथे पाहू शकतो, ते साधारणतः आपल्याला 70 ते 80, 84, 86च्या दरम्यान आपल्याला मिळत आहेत. म्हणजे म्हाडाची कॉस्टिंग जी आहे ती बऱ्यापैकी कमी आहे मित्रांनो या ठिकाणी. म्हणजे कम्पेअर टू मार्केट रेट, मी अनेकदा सांगितलं की मार्केट रेट खूप चांगला आहे त्या ठिकाणचा. आणि म्हणून जो काही म्हाडाचा फ्लॅट आहे, जो काही 1 BHK flat आहे, 1 BHK flat तुम्हाला 64 लाखाला मिळतो, 466. आणि इकडे 386 दीड सव्वा जवळजवळ 1 करोड 40 लॅक आणि इथे 466 फक्त तुम्हाला मिळतोय 64,12,000ला. 2 BHKचा फ्लॅट आहे मित्रांनो, जवळजवळ 641 कार्पेट एरिया 86 लाखाला मिळतोय. म्हणून कंपॅरिझन मार्केट खूप चांगलं आहे. बाकीचे तुम्हाला शाळांचा विचार केला तुम्ही, शाळा ओबेराय मॉल वगैरे, ओबेराय जे स्कूल सांगितलं मी तुम्हाला, इकडे ओबेराय इंटरनॅशनल स्कूल जवळच आहे. म्हणजे तुम्हाला मुलांचं टेन्शन नाही किंवा शाळेचं टेन्शन तुम्हाला जास्त नाही. हे ओबेराय इंटरनॅशनल स्कूल आहे. त्याशिवाय आरे कॉलनी तुम्हाला सांगितलं की आरे कॉलनी इकडे जवळच आहे. फिल्म सिटी इकडे आहे. हे दादासाहेब फाळके जे काही फिल्म सिटी आहे ती या साईडला आहे. पूर्ण फिल्म सिटीचा एरिया, त्यालाही मी तुम्हाला झूम करून दाखवू शकतो, कारण अनेकांना एक अप्रूव्ह असतं फिल्म सिटीचं. तर ही संपूर्ण फिल्म सिटी आहे मित्रांनो. इथे जे काही प्रोडक्शन हाऊस असतात, त्यांचे स्टुडिओज असतात, हे सगळे या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. अगदी 3 किलोमीटर अंतरावरती आहे. म्हणून एकंदरीत हे लोकॅलिटी खूप चांगली आहे मित्रांनो. इकडे ईस्टर्न एक्सप्रेस हायवे, इथे दिंडोशी जे काही मेट्रो स्टेशन आहे इथे आहे. आरे कॉलनी मेट्रो स्टेशनसुद्धा जवळच आहे. हे आरे कॉलनी मेट्रो स्टेशन आहे आणि हे दिंडोशी मेट्रो स्टेशन इथे देण्यात आलेलं आहे. म्हणजे अगदी चांगल्या प्राईम लोकेशनमध्ये ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे.
आता मित्रांनो जर
आता मित्रांनो जर मार्केट रेटचा विचार करायचा म्हटलं तर आपल्याला पहिलं साईटवरती जाऊन बघावं लागेल की नेमकं दिंडोशी या ठिकाणी काय रेट्स आहेत फ्लॅटचे किंवा कसं मार्केट आहे तिथलं, हे आपल्याला ऑनलाईन कळणार आहे. तर मी पहिले दिंडोशी या ठिकाणचा 1 BHK फ्लॅटची मी प्रयत्न करतो शोधण्याचा. तर इथे 1 BHKच्या फ्लॅटचं जे काही डिटेल आपल्याला मिळतील ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर या ठिकाणी magicbricks.com याच्यावरून आपण माहिती पाहतो मित्रांनो. तर मॅजिक ब्रिक्सला तुम्ही जर व्हिजिट केली तर तुम्हाला इथे दिंडोशी 1 BHK flat for sale in Dindoshi Malad East Mumbai, सूची दिंडोशी असं आहे त्याचं नाव. तर इथे बघा 386 स्क्वेअर फीटचा कार्पेट एरिया, जे 15 वर्ष जुनं घर आहे त्यांचा कार्पेट एरिया 386 आहे. असं घर 1 कोटी 40 लाखाला विकलं जात आहे. अर्थात या ठिकाणी 28,000 पर स्क्वेअर फीट हा भाव लावण्यात आलेला आहे. म्हणजे अतिशय परवडणारी घरे आहेत आपण म्हणू शकतो मित्रांनो, कारण कम्पेअर टू मार्केट मी परत सांगतो की आपल्याला म्हाडाचा फ्लॅट जो काही आहे तो 466 कार्पेट एरियाचं घर 64 लाखाला मिळत आहे आणि इथे फक्त 386 कार्पेट एरियाचं घर 1.5 कोटी, समजा 1 कोटी 40 लाखाला विकलं जात आहे, जे 10 ते 15 वर्ष जुनं आहे, फर्निश फ्लॅट आहे. पण हे सगळं रिसेलमधला फ्लॅट आहे मित्रांनो. आणि विशेष म्हणजे फक्त 4च मजल्याची बिल्डिंग आहे, जे तुम्हाला मी मॅपमध्ये दाखवलेली आहे. दुसरं अजून थोडं स्क्रॉल केलं तर आपल्याला दुसरा एक फ्लॅट आहे बघा, 425 स्क्वेअर मीटर. आता हा थोडा आपल्या म्हाडाशी मिळता जुळता आहे. तर 425 स्क्वेअर मीटरचा एरिया 101.1 म्हणजे 1 कोटी 11 लाखाला विकला जातोय, तोही मालाड ईस्ट विराज या ठिकाणी. हे सुद्धा घर मित्रांनो 16-23 मजल्याची इमारत आहे, फर्निश आहे सगळे पूर्णपणे आणि हे रिसेलमध्येच विकले जात आहेत. अशा प्रकारचे अनेक इथे तुम्ही पाहू शकता. हा 395चा एरिया आहे, कार्पेट एरिया दिंडोशी या ठिकाणी ओम त्रिमूर्ती सोसायटीमध्ये. तर 1 कोटी 24 लाखाला तो फ्लॅट विकला जातोय. ती 23 मजल्याची इमारत आहे, तिथे 1.24 म्हणजे 1 करोड 24 लाखाला ते घर विकलं जात आहे. अशा प्रकारचे तिथे मार्केट आहे मित्रांनो, कारण तुम्ही नक्कीच या ठिकाणी अप्रोच करू शकता. उत्तम चांगली संधी तुम्हाला मिळालेली आहे. आता आपण पाहूया मित्रांनो 2 BHK फ्लॅटचं काय स्टेटस आहे. 2 BHK flat सुद्धा इथे पाहू शकता. सुपर जे कार्पेट बिल्डअप एरिया आहे तो 886. आपण बिल्डअप एरियाकडे जाऊ नाहीये, आपण फक्त कार्पेट एरियानुसार बघूया. तर आपला म्हाडाचा फ्लॅट आहे 641 स्क्वेअर फीट 2 BHKचा फ्लॅट जो आहे 86 लाखाला. आणि इथे 2 BHKचा फ्लॅट तुम्ही पाहू शकता मित्रांनो, 687 कार्पेट एरियाचा फ्लॅट आहे, 1 कोटी 91 लाख, म्हणजे जवळजवळ नियर बाय 2 करोडच्या आसपास याच्या किमती जात आहेत. म्हणून हा थोडा म्हाडाशी मिळता जुळता. मी परत सांगतोय, म्हाडाचा कार्पेट एरिया आहे 641 आणि हा आहे 687, साधारणतः 50चा फरक पडतोय. म्हणून एकंदरीत हा तुम्हाला एक अंदाज यावा यासाठी मी हे सगळे एरियाज तुम्हाला सांगतोय. कार्पेट एरियानुसार तुम्ही घरं बघून घ्या, लोकॅलिटी बघून घ्या, कारण छोट्या एरियाची घरी या ठिकाणी उपलब्ध नाही आहेत. 600 स्क्वेअर फीटचा एक आहे मित्रांनो, 600 स्क्वेअर फीटचा फ्लॅट आहे ओम त्रिमूर्तीमध्ये 1 कोटी 20 लाखाला, म्हणजे साधारणतः तुम्हाला खूप चांगल्या दरामध्ये परवडणारी घरे आहेत. दिंडोशी ह्या ठिकाणी खरंच मार्केट रेटचा विचार केला, कनेक्टिव्हिटीचा विचार केला, आजूबाजूच्या लोकॅलिटीचा विचार केला, इन्व्हेस्टमेंट असेल, तुम्हाला पुढे चांगले रिटर्न्स हवे असतील, तुम्हाला राहण्यासाठी घर हवं असेल, तर हे दिंडोशी एक उत्तम पर्याय तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे.
चला तर एकंदरीत आज आपण मित्रांनो खडकपाडा दिंडोशी येथील प्रकल्पाची माहिती पाहिलेली आहे. पुढील भागात आपण नवीन ठिकाणी व्हिजिट करून तेथील संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.